Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
माफियाचा चाकू भोसकून खून. कळंब तालुक्यातील हद्दीत येत असलेल्या चिंचोली येथे वीस ऑक्टोबर सोमवारी रात्री दहाच्या दरम्यान चिंचोली येथील आय बी बार समोर वर्धा जिल्ह्यातील अंधोरी येथील रेती माफिया रवी पारिशे नामक व्यक्तीचा चाकू वार करून निर्घृण हत्या कळंब ताकू तालुक्यातील हद्दीत येत असलेल्या चिंचोली येथील आय बी बार समोर घडली आहे. रेतीच्या अवैध धंद्यातून अंतर्गत होणाऱ्या वादातून आणि चोरीचे टीप दिले या संशयाच्या वादातून हत्या झाल्याचे प्राथमिक अंदाज वर्तवला येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृतक रवी पारिशे, राहणार अंधोरी, ता तालुका देवळी, जिल्हा वर्धा यांनी देवळी तहसीलदार यांना रेती चोरीची माहिती टीप दिली होती. याच कारणामुळे संतप्त झालेल्या चोरट्यांनी काटा काढण्याचा फैसला घेतला होता. कळंब हद्दीतील चिंचोली येथील आय बी बार समोर रवी पारिशे यांच्यावर शस्त्राने अनेक वार करण्यात आले. यात रवी पारिशे यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणामध्ये आजी येथील तीन मारेकरी म्हणून सहभाग असल्याचे बोलले जात आहे. घटनेनंतर सर्व आरोपी या घटनास्थळावरून पसार झाले आहेत. या घटनेतील एकेकाळी आरोपी असलेल्या आणि देवळी तहसीलदार यांचे एकेकाळी घनिष्ठ संबंध होते, अशी चर्चा आता या परिसरातून रंगू लागली आहे. मृतक रवी परशे यांनी रेती संदर्भात खून झाल्याचा या कथित या घटनेचा आणि संबंधाचा काही धागा आहे का, या दिशेने तपास होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कळंब पोलीस आरोपीचा कसून शोध घेत आहे. रेती माफिया यांची टोळी यांची टोळी योद्ध्यांनी या हत्यामुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून पुढील तपास करीत आहेत.